आज सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे निराधार महिला ज्या आहेत, म्हणजे विधवा, घटस्फोटिता आणि निराधार या वृद्ध महिला यांना गेले 4 महिन्यापासून पेन्शन मिळत नाहीये. आणि दुसरं म्हणजे लाडकी बहीणला जे 1,500 रुपये दिले जातात त्याच पॅरामीटर्समध्ये, त्याच फुटपट्टीने यांचंही मोजमाप करून या महिलांना सुद्धा 1,500 दिले जातात. तर ती आमची मागणी, प्रमुख मागणी आहे की 3,000 रुपयाची पेन्शन द्यावी. 1,500 मध्ये काही भागलं जात नाही. आणि आजूबाजूचे म्हणजे लगेचचे राज्य, कर्नाटक म्हणा, मध्य प्रदेश म्हणा, आंध्र प्रदेश, इथे जाऊन तुम्ही चौकशी करा, तिथे 3,000 रुपये महिलांना दिले जातात. मग आपलं महाराष्ट्र म्हणजे महा मोठं राज्य आहे आणि आमचं लाडकी बहिणींना प्राधान्य देणारं राज्य आहे, तर त्यांनी निराधार महिला ज्या आहेत त्यांना 3,000 रुपये पेन्शन करावी ही आमची मागणी आहे. आणि सध्याला अधिवेशन चालू आहे. आत्ता देण्याचं महत्त्व असं आहे की आमचा आवाज अधिवेशनापर्यंत आपल्याद्वारे पोहोचवावा ही आपल्यालाही प्रसारमाध्यमांना आमची नम्र विनंती आहे.
आता जे सध्या ज्येष्ठ नागरिक महिला जे आहेत त्यांच्याकडे औषधात देखील पैसे नाहीत, बीपी, शुगर, गोळ्याचे, आणि ह्या महिलांचे पैसे थांबवले गेलेले आहेत. लाडक्या बहिणींचे पैसे मिळालेले आहेत, पण ह्या लाडक्या नाहीत का? निराधार आहेत त्या देखील लाडक्याच आहेत ना मुख्यमंत्र्यांच्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या. तर त्यांचे तात्काळ पैसे लवकरात लवकर द्यावे ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर ह्या 8 दिवसात नाही त्यांचे पैसे परत आले तर आम्ही परत एखादा मोर्चा काढू मोठा.
मी मार्था श्रीनिवास आसादे, विधवा महिला, परित्यक्ता महिला, हा घटस्फोटित महिला, या महिलांसाठी जे आम्हाला संजय गांधी निराधार योजना येत होती त्या योजनेमध्ये आज 4 महिने झाले कुणालाही 1 रुपया येत नाहीये. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना तात्पुरत्या खर्चासाठी मिळत आहे, पण जे दोन्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेले नाही आहेत, विधवा महिला ज्या आहेत त्यांना लाडक्या बहिणीच्या पैशामुळे आपल्याला ह्या महिलांना कोणतीच निधी मिळत नाहीये. जे योजनेमार्फत आम्हाला सोयी होत्या योजनेतून, त्या संजय गांधी निराधार योजनेतून त्या पोचलेल्या नाही आहेत. पूर्वी मिळायच्या, आणि जेव्हा लाडकी बहिणीची योजना सुरू झाली तेव्हापासून ह्या निराधार महिलांच्या, परित्यक्त्या महिलांच्या प्रॉब्लेम्स होत आहेत, त्या महिला अक्षरशः उपाशी राहत आहेत. तर माझी कळकळीची विनंती आहे माननीय मुख्यमंत्रीजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्रीजी अजितदादा पवार, श्री अजितदादा पवार आणि तसेच आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनाही माझी विनंती आहे की ज्या महिला खरोखर गरजू आहेत त्या महिलांना त्यांची योजना लवकरात लवकर पोहोचवावी आणि त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी जे कष्ट भोगावे लागतात त्या तुमच्या माध्यमातून कमी व्हावी विनंती करते.